Welcome to Shital's Corner. Hello friends, Shital's कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत kajucurry. kajucurry अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशी बनवायची याची साधी सोपी recipe या व्हिडिओमधून आपल्याला सांगणार आहे. तर चला पाहूया यासाठी कोणकोणते साहित्य लागते व किती प्रमाणात लागते ते. इथे मी एक वाटी इतके काजू घेतलेले आहेत. ते 2 चमचे तुपामध्ये छानपैकी फ्राय करून घेणार आहे. अगदी लालसर होईपर्यंत छानपैकी फ्राय करून घेणार आहे. काजू पाकळी शक्यतो घ्यायची आहे आणि जर उपलब्ध नसेल, अख्खे काजू असतील तर ते चाकूच्या साहाय्याने त्याचे 2 तुकडे करून अशा प्रकारे घ्यायचे आहेत व तेही असे फ्राय करून घ्यायचे आहेत. काजू अशा प्रकारे फ्राय करून घेतल्यानंतर करीमध्ये मऊ पडत नाही, त्यामुळे तुपामध्ये छानपैकी फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे मी पूर्णच काजू छानपैकी फ्राय करून घेतलेले आहेत. यातील निम्मे काजू पेस्ट करणार आहोत आणि निम्मे अखंडच ठेवणार आहोत. तर आता हे काजू आपले फ्राय करून झालेले आहेत. आता त्याच कढईमध्ये 2 चमचे तूप टाकलेलेच आहे, त्यामध्ये आणखीन थोडंसं तूप टाकून 2 वेलची, लवंग, दालचिनी, थोडंसं जिरं टाकून फ्राय करून घेणार आहे. व या ठिकाणी मी 3 कांदे घेतलेले आहेत, तेही उभे चिरून घ्यायचे आहेत व तेही छान लालसर होईपर्यंत परतून घेणार आहे. आता यामध्ये 1 ते 2 हिरवी मिरचीही घालणार आहे. हिरवी मिरचीचा एक वेगळा फ्लेवर छान येतो. या ठिकाणी 10-12 लसूण पाकळ्या व अर्धा इंच इतके आले टाकलेले आहे, तेही यामध्ये छानपैकी परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद टाकणार आहे व चवीनुसार कांदा लसूण मसाला वापरणार आहे. जर कांदा लसूण मसाला उपलब्ध नसेल तर मिरची पूड टाकली तरीही चालू शकते. आता ही यामध्ये थोडंसं पाणी टाकून थोडीशी कोथिंबीर टाकून आता हा मसाला छानपैकी शिजवून घ्यायचा आहे. आता यावर झाकण झाकायचं आहे व हे मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. 5-10 मिनटं असंच शिजवून घेतल्यानंतर हा मसाला काहीसा अशा पद्धतीने दिसेल. तर हा कांदा आपला किंवा मसाला हा छानपैकी फ्राय झालेला आहे, शिजवून घेतलेला आहे. तर आता हा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. हा मसाला बारीक करण्यापूर्वी काजू व टोमॅटोची पेस्ट प्रथम करून घ्यायची आहे.
एक वाटी काजू तळलेले आहेत, त्यापैकी अर्धे मी या मसाल्यामध्ये वाटणामध्ये टाकणार आहे. आता साधारणपणे 2 टोमॅटो यामध्ये टाकून छानपैकी प्युरी करून घेणार आहे. यामध्ये आपल्याला अजिबातच पाणी टाकावे लागत नाही. आता टोमॅटो काजूची पेस्ट करून झालेली आहे. आता करून घेतलेला मसालाही छानपैकी त्याची बारीक अशी प्युरी करून घ्यायची आहे. आता त्याच कढईमध्ये 2 चमचे तूप टाकायचं आहे व 1 ते 1.5 पळी तेलही टाकायचं आहे. काजूकरीमध्ये तूप टाकल्यामुळे ग्रेव्हीला अशी छान ग्लेझिंग येते व टेस्टही अतिशय भन्नाट येते. तर अवश्य तुपामध्येच ही kajucurry करावी. काजूकरीला जर हॉटेलचा टच द्यायचा असेल तर तुपामध्येच करावे आणि थोडंसं कट येण्यासाठी किंवा कलर येण्यासाठी तेलही टाकावे. आता आपण पहिल्यांदा करून घेतलेला कांद्याचा मसाला आपण प्रथम यामध्ये टाकणार आहे व तेही छान तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. पहा, छान तेल सुटलेले आहे. आता आपण काजू आणि टोमॅटोची पेस्टही यामध्ये टाकणार आहे. कलरसाठी मी इथे काश्मीरी मिरची पूड टाकलेली आहे. जर अवेलेबल नसेल तर नाही टाकली तरी चालेल. अशा प्रकारे हेही छानपैकी परतून घेतलेले आहे. चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आता ते छान परतलेले आहे. त्यानंतर आता आपल्याला टोमॅटो आणि काजूची पेस्ट टाकायची आहे. टोमॅटो काजूची पेस्टमुळे ही ग्रेव्ही अतिशय छान टेस्टी होते आणि खूप सोपी पद्धत आहे ही. अगदी पाहुणे आले, अचानक आपल्यालाही खाऊशी वाटली तरी आपण झटपट करू शकतो. अगदीच हॉटेलमध्ये जायची अजिबातच गरज नाही. या पद्धतीने आपण जर ही ग्रेव्ही बनवली तर हॉटेलपेक्षाही खूप छान होते. तर आता आपल्याला वरतून थोडंसं पाणी टाकणार आहोत व तेही छान मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला जितके हवे आहे तितके पाणी टाकायचं आहे व छानपैकी ही ग्रेव्ही मिक्स करून घेणार आहोत व मसाला एकसारखा करून घ्यायचा आहे. आपल्याला जर हवा असेल तर अजून मिरची पूड टाकू शकतो आणि मीठ कमी असेल तर मीठही टाकू शकतो. आता ही आपली ग्रेव्ही तर छान दिसत आहे. आता आपल्याला यामध्ये थोडासा चाट मसालाही टाकायचा आहे, garam masala ही टाकायचा आहे. तर आता तेही आपण टाकून घेणार आहोत. इथे अर्धा चमचा मी chat masala टाकलेला आहे. चाट मसाल्यामुळे अगदीच चटपटीत होते. तर अशी चटपटीत झालेली kajucurry नक्की करून पहा. आता garam masala थोडा टाकायचा आहे व कसुरी मेथी या ठिकाणी टाकायची आहे. कसुरी मेथीमुळे अगदीच वेगळा फ्लेवर येतो. तर हॉटेलमध्ये कसुरी मेथीचा वापर जास्त केला जातो. तर अशा प्रकारे ही आपली ग्रेव्ही तयार होत आहे.
आता हे झाकण काढून त्यामध्ये आपण तळून घेतलेले काजूही यावेळेला टाकणार आहोत. या ठिकाणी garam masala टाकायचा आहे. garam masala टाकल्यानंतर छानपैकी हलवून घ्यायचा आहे. तर ग्रेव्हीला आपल्या छान कलर आलेला आहे आणि आपल्याला हवी तशी थिक अशी ग्रेव्ही झालेली आहे. आता तळून घेतलेले काजू अशा प्रकारे टाकून घ्यायचे आहेत. तळलेले किंवा फ्राय करून घेतलेले काजू असेच्या असे कुरकुरीत राहतात. तर पहा, आता आपली ही ग्रेव्ही kajucurry छान रेडी झालेली आहे. वरून कोथिंबीर टाकायची आहे व आणखीन एकदा उकळी करून घ्यायची आहे. तर फ्रेंड्स, कशी वाटली ही तुम्हाला काजू करीची recipe? ही तुम्ही पराठ्याबरोबर, रोटीबरोबर, चपातीबरोबर, फुलक्यांबरोबर खाऊ शकता. इथे मी केरळी पराठ्याबरोबर काजू करीचा बेत केलेला आहे. तर ही recipe तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा. जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल thank you. भेटू अशाच नवनवीन recipe मध्ये. तोपर्यंत बाय.